नमस्कार मित्रांनो मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान निधीचं स्टेटस कसं पाहायचं ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सविस्तर असं सांगणार आहे. सर्वात पहिल्यांदा मित्रांनो, तुम्हाला गुगलवरती येऊन नमो शेतकरी असं सर्च मारायचं आहे. त्यानंतर तुम्हाला महाडीबीटी नमो शेतकरीचा एक पोर्टल इथं दिसेल. त्यानंतर इथं लॉग इन आहे, ते इथं अधिकाऱ्यांचं लॉग इन आहे आणि त्यानंतर बेनिफिशरी स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला बेनिफिशरी स्टेटस जर नंबर माहिती असेल तर तुम्हाला इथं नंबर टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्यानंतर तुम्हाला इथं कॅपचा इथं टाकून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, कॅपचा इथं टाकून घेतला आहे आपण. त्यानंतर गेट ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर गेट ओ टी पीवरती तुम्हाला should be not be smart for सहा असा एरर आला आहे. आपण पुन्हा प्रयत्न करायचा आहे आपल्याला इथं येऊन. त्यानंतर आपल्याला इथं नंबर टाकायचा. तर मित्रांनो, इथं ओ टी पी टाकला आहे आपण. ओ टी पी टाकल्यानंतर गेट डाटा या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुमचं स्टेटस तुम्हाला इथं ओपन झालेलं आहे. वरती नाव, मोबाईल नंबर आहे. त्यानंतर खाली स्टेट आहे तुमचं, तुम्ही ज्या राज्यात राहता ते राज्य दाखवलं इथं. त्यानंतर तुमचा दा जिल्हा, त्यानंतर सब डिस्ट्रिक्ट, गाव तुमचं इथं दाखवलेलं आहे. त्यानंतर तुमचा फार्मर किसान I D number दाखवला आहे. तुमची E K Y C done दाखवली, रजिस्ट्रेशन डेट, तुमचं लँड सीडिंग स्टेटस दाखवलं आहे, इलिजिबिलिटी दाखवली आहे. त्यानंतर तुमचं पेमेंट मोड, आधार स्टेटस, म्हणजे जे तुमच्या आधार कार्डला लिंक आहे त्या अकाउंटला तुमचा पैसे पडणार आहेत. त्यासोबत मित्रांनो, तुम्हाला फर्स्ट इन्स्टॉलमेंट तुमचं एस बी आय बँकेमध्ये झालेलं दाखवत आहे, दोन नोव्हेंबर दोन हजार तेवीस, पाच वाजून छप्पन्न पी एम. त्याचा यू टी आर नंबर देखील इथं आलेला आहे. त्यानंतर तुमचं रिझन खाली दाखवलेलं आहे आणि त्याचसोबत मित्रांनो, तुमचा सेकंड इन्स्टॉलमेंटही दाखवलेला आहे. एस बी आय बँकेतच पडलेला आहे, सहा मार्च दोन हजार चोवीस, एक वाजून तेरा पी एम. म्हणजे मित्रांनो, दुपारी दीड सव्वा एकच्या सुमारास तुमचं पेमेंट पडलेलं दाखवत आहे. त्याचा यू टी आर नंबर देखील आलेला आहे. त्यानंतर तुमचं थर्ड इन्स्टॉलमेंट रिकामं दाखवत आहे. तर ते तुम्हाला शेतकरी मित्र या चॅनलवरती तुम्हाला त्याचा व्हिडिओ सविस्तर असं पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुमचं स्टेटस तुम्हाला इथं ऑनलाईन कसं पाहायचं ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सविस्तर असं सांगितलेलं असून तुम्ही तुमचं स्टेटस तुम्हाला इथं या पोर्टलला येऊन तुम्हाला तुम्ही तुमच्या मोबाईलवरती तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला आणि ज्या शेतकऱ्यांना पी एम किसानचे पैसे येतात आणि नमोचे येत नाहीत अशा लाभार्थ्यांनी हे स्टेटस तुम्ही तुमचं चेक करा, तुमचं दाखवते का बघा. नसेल दाखवलं तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, त्यावर तुम्हाला उपाय करायचं काय ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.